हर हर जय भवानी, जय जय श्रीराम.
शिवाजी महाराज की.
भारताचे शेजारील मुस्लिम राष्ट्र बांगलादेशात हिंदू बांधवांवर होत असलेल्या अमानुष अत्याचाराच्या निषेधार्थ देशभर बांगलादेश हिंदू न्याय यात्रा काढण्यात येत असून आज राहाता तालुक्यातील सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीने बांगलादेशातील हिंदू बांधवांवर होणारा अत्याचार थांबावा, बांगलादेशात होणाऱ्या नरसंहारबाबत आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेनं हस्तक्षेप करावा, तसेच इस्कॉन मंदिराचे चिन्मयदास महाराजांना सोडण्यात यावे आणि त्यांच्यावरील देशद्रोहाचा गुन्हा मागे घेण्यात यावा, यासह विविध मागण्यांसाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले. याप्रसंगी युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती, तर तरुणांसह महिलांची उपस्थिती उल्लेखनीय होती. राहाता येथील वीरभद्र महाराज मंदिरापासून घोषणाबाजी करत राहाता शहरातून रॅली काढण्यात आली. अनेकांनी निषेधाचे फलक हाती घेत जोरदार घोषणा दिल्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय श्रीराम. भारत माता की जय. शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की.
बांगलादेशमध्ये जो काही निंदनीय प्रकार त्या ठिकाणी हिंदू धर्माच्या काही गुरूंवर घडला, ज्या पद्धतीने बांगलादेश या देशामध्ये हिंदू हा अल्पसंख्याक आहे आणि तिथं त्या अल्पसंख्याक या नात्याने त्याला जो दाबण्याचा प्रयत्न केला आणि पूर्णपणे सगळे नियम धाब्यावर बसून ज्या पद्धतीने हिंदूवर अत्याचार चाललेला आहे, या सगळ्यांच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि राहत्या तालुक्यामध्ये देखील महायुतीच्या वतीने निषेध मोर्चा काढण्यात आलेला आहे. अशा प्रकारे कुठल्याही धर्माचं संरक्षण करायचं काम हे केलं जाईल. ज्या ज्या ठिकाणी धर्माच्या नावावर अत्याचार केला जाईल त्या त्या ठिकाणी महायुतीचा प्रत्येक पदाधिकारी हा ठामपणे उभा राहून आपली भूमिका स्पष्ट करेल, असं मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं. केंद्र केंद्र सरकारला आज नम्र विनंती आपण एवढीच करणार आहोत की बांगलादेशचं अस्तित्व हे भारतावर अवलंबून आहे.
स्वातंत्र्यापासून तर म्हणजे बांगलादेशचं निर्माण हे भारताने केलं होतं. बांगलादेशचं पूर्ण उपजीविकेचं साधन हे भारतामुळे चालू आहे आणि जर भारतामुळं या गोष्टी बांगलादेशमध्ये सगळ्या मिळत असतील तर त्यांना देखील या गोष्टी अवगत करणं आवश्यक आहे की यापुढे जर हिंदू धर्माच्या कुठल्याही व्यक्तीवर बांगलादेशमध्ये अत्याचार झाला तर भारत यापुढे कुठलीही मदत सरकारच्या माध्यमातून, आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या माध्यमातून होऊ नये, ही आमची विनंती राहील.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क पाच कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक चार. संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सत्तर शून्य सात.